नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ल- मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आली आहे आणि या ठिकाणी महिन्याला दीड हजार रुपये या ठिकाणी महिलांना मिळणार आहेत. महिलांसाठी तिजोरी खुली असं या ठिकाणी लिहिलेले आहे. आता अंमलबजावणी जी आहे ते जुलै दोन हजार दोन हजार चोवीसपासून जुलैमध्ये. आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, विधानसभा निवडणुकीपूर्वी पन्नास टक्के मतदार असलेले राज्यातील महिला वर्गाला खुश करण्यासाठी महायुती सरकारने राज्याची तिजोरी खुली केली आहे. वित्तमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी विधानसभेत सदर सादर केलेल्या अर्थसंकल्पात महिलांसाठी अनेक लोकप्रिय योजनांची घोषणा केली. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी व योजना जाहीर करण्यात आल्याचे अजित पवारांनी या यावेळी सांगितले आहे. तर मित्रांनो, ह्या योजनेचा जो जो जी आर आहे तो जी आर पण आलेला आहे, तुम्ही साईटला पाहू शकता. जी आर पण तुम्हाला दाखवणार आहे, पण तोपर्यंत ही बातमी पहा. मध्य प्रदेशमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांसाठी जाहीर केलेल्या लाडली बहना या योजनेचा फायदा भाजपाला निवडणुकीत झाला होता. त्याच धर्तीवर राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्थसंकल्पात जाहीर करण्यास करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील जे पात्र महिला आहेत, एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहे असून त्यासाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपये निधी उपलब्ध केला जाईल. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी पुढील महिन्यात लगेच म्हणजे जुलै दोन हजार चोवीसपासून केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी वर्षाला अडीच लाख रुपयाची उत्पन्नाची अट असून ही उत्पन्न आधारशी का आधार कार्डशी लिंक हवे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता ह्यामध्ये वर्षाकाठी मिळणार मोफत सिलेंडर. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, वर्षाला तीन जे आहेत वर्षाला ती तीन मोफत सिलेंडर मिळणार आहेत. तर पात्र कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी अर्थसंकल्पात केली. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असे या योजनेचे नाव देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, पिवळे व केशरी रेशन कार्ड जे काही ज्यांच्याकडे रेशन कार्ड असणार आहे अशा वर्षाला तीन मोफत रेशन सिलेंडर मिळणार आहेत. त्यानंतर राज्यातील तब्बल बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि त्यानंतर महिलांसाठी दुसरी एक योजना आहे की पीक ई रिक्षा योजना. आता अंतरिम अर्थसंकल्पात पहिलेच महिलांच्या स्वयं स्वयंरोजगार निर्मितीसाठी जाहीर केलेल्या पीक ई रिक्षा योजनेच्या पहिल्या टप्प्यात सतरा शहरातील दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य केले जाणार आहे. या योजनेसाठी ऐंशी हजार कोटी रुपयाची निधी तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. तर याबरोबर शुभमंगल सामूहिक नोंदणी विवाह योजनेतील लाभार्थी ज्या मुली आहेत त्यांना या ठिकाणी दहा हजार रुपयावरून वाढवून पंचवीस हजार रुपये करण्यात आलेले आहेत. त्यानंतर राज्यातील सर्व आरोग्य केंद्रात स्तन व गर्भाशय मुखाच्या कर्करोग तपासणीसाठी उपकेंद्र, उपकरणे व साहित्य उप उपलब्ध करून देणार दिले जाणार असून त्यासाठी अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचा निधी तरतूद घोषणा करण्यात आली आहे.
त्या ठिकाणी तुम्ही पहा की मुलींना पदवी पर्यंत मोफत शिक्षण, मुलींना मोफत शिक्षण उच्च शिक्षण देण्याचे निर्णय व या अर्थसंकल्पात घेण्यात आला आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीसपासून अभियांत्रिक, वास्तुशास्त्र, औषध निर्माण, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमाकरिता हा निर्णय लागू राहील. आठ लाख रुपयांपर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण व परीक्षा शुल्कात शंभर टक्के प्र प्रतिपूर्ती दिली जाईल. राज्यातील अंदाजे दोन लाख पाच हजार चारशे नव्याण्णव मुलींना याचा लाभ होणार असून यासाठी दोन हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याची माहिती उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. त्यानंतर बचत गटाच्या निधीत वाढ केली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, राज्यातील सहा लाख अठ्ठेचाळीस हजार महिला बचत गट असून ही संख्या सात लाख करण्यात येणार आहे. बचत गटाच्या फिरत्या निधीच्या रकमेत पन्नास आपलं सॉरी पंधरा हजार रुपयावरून तीस हजार रुपये वाढ करण्याची घोषणा अर्थसंकल्पात केलेली आहे. तर मित्रांनो, हे होत्या काही जे अर्थसंकल्पात काही योजना ज्या केल्यात महिलांसाठी. महिलांसाठी जे आहे ते तिजोरीच खरोखर या ठिकाणी खुली केलेली आहे. मा जे काय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे माध्यम सर्व सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जी आहे ती या योजनेची अंमलबजावणी जुलै महिन्यापासून सुरू होणार आहे. आणि हे अर्ज कसा करायचा, अर्ज पण कागदपत्रे कोणकोणती लागतात, ही संपूर्ण व्हिडिओ आपण बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती तुम्हाला थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला आताच लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.